नमस्कार, Fakt Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आहे रुपाली मोरे. हवा कुणाच्या या कार्यक्रमासाठी आज आपण आलेलो आहोत कोपरगाव या ठिकाणी. चला तर मग जाणून घेऊया लोकांची मते. तुम्हाला
हे गेल्या 6 वर्षापासून आमदार साहेबांनी एवढा विकास केला कोपरगाव शहरामध्ये. रस्ते असून द्या, पाणी असून द्या, गटारी असून द्या, लाईट असून द्या, म्हणजे कोणतेच प्रश्न सोडले नाही आमदार साहेबांनी. गेल्या आम्हाला काही दिवसापूर्वी 22-22, 23-23 दिवसाला पिण्याचं पाणी यायचं. आता आमदार साहेबाच्या आशीर्वादाने, अजितदादा पवार यांच्या सहकार्याने 4 दिवसात पाणी येतं आहे.
पाणी म्हणजे दूषित पाणी आहे का स्वच्छ पाणी पिण्यासारखं आहे?
स्वच्छ पाणी.
अच्छा. आणि आमदारांचा जनतेशी संपर्क कसा आहे?
एकदम मॅन टू मॅन सर पण संपर्क आहे. म्हणजे आमदार वैयक्तिक असे आहे का त्यांनी म्हणजे कोणी साधारण माणसानं तरी त्यांना कॉल केला तर लगेच कॉल उचलणार, बोलणार.
आणि शैक्षणिक विकासाबद्दल काय मत आहे आपलं?
शैक्षणिक विकास बऱ्यापैकी चालू आहे. त्यांचे कॉलेजेस आहेत, MIDCचा वगैरे त्यांचा प्लॅन आहे आमदार साहेबाचा. MIDC आणत आहे कोपरगावात.
आता नवीन जे हे झाले, बस स्टँड झाले, त्याचा कोपरगावला काही फायदा झाला आहे का?
हां, नवीन बस स्टँड म्हणजे आमदार साहेबांच्या काळात नाही झालं बरं का ते. हां
आता जी निवडणुका होणार आहेत तिथे नगराध्यक्ष म्हणून कोण तुम्ही पाहता?
आता जे निवडणूक
हां,
नगराध्यक्ष म्हणून कोणाला पाहता तुम्ही?
नगराध्यक्ष म्हणून काकाजी कोयटे.
काकाजी कोयटेंचा म्हणजे सहभाग आणि दादांचा म्हणजे आपल्या साहेबांचा जर हा मार्गदर्शन असेल तर मग इथला जो कायापालट होऊ शकते का विकासात?
हां, 100% होणार. काकांचं विजन असं आहे, काका म्हणजे काही खाण्यासाठी किंवा कशासाठी त्या सत्तेवर बसत नाही. त्यांच्याकडे स्वतः वैयक्तिक विजन आहे, त्याच्याने ते खूप डेव्हलपमेंट करू शकताय. ते काकांनी याच्या पहिले म्हणजे जे आहे ना, त्यांच्या स्वखर्चातून गावासाठी काही कामं केली, तर त्याच्याने त्यांच्याकडे विजन खूप छान आहे आणि ते एकदम व्यवस्थितपणे करू शकताय.
आणखीन काय विकास होईल असं तुम्हाला वाटतंय?
आता रस्ते गटर तर झालेच आहे, बाकी जे ओपन प्लेस वगैरे जे आहे, जे ओपन प्लेस डेव्हलपमेंट होतील तिथे लहान पोरांचे खेळण्या, गार्डन वगैरे चालूच आहे अशा प्रकारे.
हवा कोणाची आहे किंवा कोण निवडून येईल असं वाटतं?
काकांचे आपला आमदार साहेब सीट सर्व निवडून देईन ashutosh काळेंचे.
मला वाटतंय
मी ज्या टायमाला आले ना त्या टायमाला इथं सध्या एवढं काही डेव्हलप नव्हतं, पण जसे थोडे निवडणूक आले, दादा आले, म्हणजे तर दादाच म्हणते, दादा आले तर त्यांनी भरपूर काही केलं इथं गावासाठी. रस्ते तयार केले, पुलांचं काम, पाण्यासाठी बाया म्हणजे खूप पाण्याचे हाल होत होते, पाण्याचं काम केलं दादानी, भरपूर केलं आले तर इथं निवडून आल्याबद्दल.
रस्ते वगैरे चांगले केले.
रस्ते चांगले केले, पाण्याची सोय केली, परत म्हणजे घरं म्हणजे काही जे जो योजना होत्या मुलांसाठी ह्याच्यासाठी त्यांनी भरपूर काहीतरी योजनेत आणलं, महिलांसाठी भरपूर काम केलं, ज्याला रोजगार नव्हते त्यांची रोजगाराची उपलब्ध करून दिली.
आणि शिक्षणाविषयी म्हणजे गावचा विकास चांगला आहे का?
शिक्षणाविषयी तर गावाचा विकास आहेच. आता पहिला नव्हता पण आता आहे भरपूर योजना. म्हणजे शिक्षणाभोवती म्हणजे लोकांकडे जास्त पैसे नसल्यामुळं कोणी शिक्षण एवढं करत नव्हतं. तर आता भरपूर लोक शिकण्यासाठी फ्री आहे तर मुलांना शिकवतात, मुलींना शिकवतात. नाही तर पहिले मुलींना घरीच ठेवायचे जास्त करून, पैसे नसल्यामुळे लोक शिकवत नव्हते मुलींना. तर आता भरपूर म्हणजे केलेली सुविधा शिक्षणासाठी.
आमदारांचा जनतेशी संपर्क कसा आहे?
आमदारांचा जनतेशी संपर्क चांगलाच आहे. जे जिथं गरज पडेल तिथे येतातच, जातातच त्या.
म्हणजे येतात, चक्कर वगैरे मारतात?
हो, जिथं गरज असेल तिथं जातातच ते.
विकासाबद्दल बोलायचं झालं तर कसं आहे, पक्ष येणार जाणार, ज्याची सत्ता आली आश्वासनं फार आणि कामं कमी असतात. आणि 50% उमेदवार असे, 50% उमेदवार असे दोन्ही प्रकारचे आपल्याला बघायला मिळतात. एकच बोलायचं झालं तर सर्वांसाठी सर्वांनी लढलं पाहिजे, तर आपल्या महाराष्ट्राचा विकास होईल आणि सर्वांबरोबर सर्वसामान्यही पुढं जाईल.
सोय
हो, पाण्यात बदल आहे. पाणी पूर्वी जे खूप दिवसानंतर पाणी यायचं, खराब पाणी यायचं, तर आता जे दादांनी, आमदार दादांनी जे कामं केलेत, साठवण तलाव क्रमांक 5चे, तर पाण्यामध्ये सुधारणा आहे आणि पाणी जे 23 दिवस आड होतं ते पाणी आता 4 दिवस आड नियमित येतं आणि पाणी बऱ्याच प्रमाणात स्वच्छ आहे.
शकतो का असं वाटतं का?
होऊ शकतो, निश्चितच होऊ शकतो. काकांचे पूर्वपार जी कामं आहेत पूर्वनियोजित, काकांनी शब्द दिले ते कामही पूर्ण केलेले आहेत. त्यामुळं फार इथल्या सर्वसामान्य नागरिकाचे प्रश्न समजावून घेऊन त्यांनी कामं केलेली आहेत आणि इथून पुढे ते मूलभूत समस्या सोडवण्यावर भर देणार आहे. आहे तो सर्व का ते त्यासाठी घालवणार आहेत ते. त्यांनी जे पूर्वी ताई जेव्हा कोयटे काकी जेव्हा नगर अध्यक्ष होत्या, त्यांनी जे प्रलंबित कामे आपले कोपरगावमधली बस स्टँडचे असतील किंवा इतरही गावातली कामे होती, त्यांनी जे शब्द दिले किंवा गोरगरिबांसाठी अन्नदान या गोष्टी, आश्रमांना अनाथ आश्रमांमध्ये जाऊन वेळोवेळी उपहार वगैरे भेट देणं, या गोष्टी ते करतात आणि जे बोललं ते ते करतात, हे महत्त्वाचं.
एकंदरीत तुम्ही
हो, कनेक्टिव्हिटी वाढली, महत्त्वाचं दळणवळण, रस्ते चांगले झाले तर दळणवळणाचंही वाढणार आहे. चांगला आहे जनसंपर्क, डे टू डेट अपडेट त्यांची, डे टू डे ते फॉलोअप घेतात आणि बरेचसे म्हणजे सर्वसामान्यांकडे ते तर असं शब्द दिला आणि परत विसरून गेले असं होत नाही, कामे करतात ते. असं पूर्वीपेक्षा बराचसा बदल आहे.
पाण्याविषयी तुमचं मत काय की पाण्याची सोय कशी आहे?
नाही, पाणी सोय चांगली आहे. प्रत्येकाची कॅपॅसिटी 10 दिवसांनी, आता 5 दिवसांनी झालेली आहे. चांगली पाण्याची पाहिजे.
विजेची सोय कशी आहे?
विजय सोय चांगली आहे.
एकंदरीत कोणी केलं असं वाटतं?
अशोक दादा का.
दादा, काय वाटतं की पुढील येणाऱ्या निवडणुकीत कोणाचा चेहरा तुम्ही नगराध्यक्ष पदावर बघायला आवडेल?
हां. काका कोयटे.
कारण?
कारण जनतेचा संपर्क चांगला आहे, सगळं चांगलं आहे व्यवस्थित.
काका कोयटे आणि काळे साहेबांचा जर पाठिंबा असेल आणि ही जोडी खरं तर कायापालट करू शकते का विकासाचा, असं वाटतं का?
ते करतील ना ते.
एकंदरीत उदाहरण द्यायचं झालं तर मग कोणत्या पद्धतीने केलंय?
चांगल्या पद्धतीने चालू आहे सगळं.
मतदार म्हणून तुमच्या दृष्टीने ते काम करतात?
हो हो.
मी डॉक्टर किरण लद्दे आणि कोपरगाव शहराच्या बाबतीत बोलायचं झालं तर माननीय आमदार श्री आशुतोषजी काळे यांच्यासोबत आता नगराध्यक्षपदासाठी जे उमेदवार आहेत श्री काकाजी कोयटे, ही एक अशी विकासाचा संगम झालेला आहे की यांचा व्हिजन, या दोघांचा जे स्वप्न आहे, जे विकासाची प्रगती करण्याची जी एक इच्छा आहे, मुळात सांगायचं म्हटलं ना तर यांच्या संस्कारातूनच समाजसेवा आहे. यांचं ध्येय आणि या समाजसेवेचा मूलभूत विचार करता काकाजी कोयटे हे कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा निगडित असलंच पाहिजे असं नसताना यांनी अगदी गोरगरिबांपर्यंत जाऊन जेवणाचे डबे असोत, विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा व्हावी म्हणून अभ्यासिका असो किंवा बसस्टॉपवर यांनी प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी स्वतःच्या इच्छेने ज्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत, ह्या समाजासाठी नेहमीच मैलाचा दगड राहिलेला आहे. हे असे आदर्श आणि असे विचार जेव्हा कोपरगावला लाभतील पूर्ण वेळाकरता समाजसेवेचं व्रत हातात घेऊन, तर निश्चितच कोपरगाव शहराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं वैयक्तिक मत.
तर आजचे आमदार जे आहेत आशुतोष दादा काळे यांनी कोपर तालुक्यात आणि ग्रामीण भागात पूर्ण इतिहास केलेला आहे. आणि अशोकदादा काळे हे पूर्वीचे सुद्धा आमदार होते, त्यांचा इतिहास भरपूर आहे या गावात. आणि आज पाण्याचा जो प्रश्न होता तो असा तर मला वाटतं 20 ते 25 वर्षापासून तो विषय त्यांनी मिटवलेला आहे. 5 नंबर तलाव बांधल्यामुळे आज कोपर तालुक्याला पाण्याचं कुठलीही अडचण नाही किंवा रोड नाले आज जे त्यांनी केलेला आहे इतिहास तो असाच यापुढे राहील असं मला वाटतं. आणि यानंतर येणाऱ्या इलेक्शनमध्ये म्हणजे पंचवर्षीमध्ये ते आमदार राहतील असं मला विश्वास आहे. तसं तर आज ह्या काळामध्ये कोपर तालुक्यामध्ये कोरोनात दादाने बऱ्याच लोकांना म्हणजे जीवदान दिलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांनी कोविड संदर्भात चर्चा वगैरे केलेल्या आहेत आणि लक्ष्मीनगर ग्रामीण हॉस्पिटलला त्यांनी सुविधा दिलेल्या आहेत कोरोना काळामध्ये. तर बऱ्याचशा प्रकारे ग्रामीण लोकांना आणि शक्यतो जे वयस्कर लोक आहेत त्यांना जास्त त्यांची मदत आहे आज पण, असं मला वाटतं.
एकंदरीत बाकी दळणवळणाचे असू दे, शिक्षणाचे असू दे, मध्ये योगदान काय?
हा, शिक्षण आज ग्रामीण भागातून ज्या शैक्षणिक स्कूल आहेत, त्याच्यानंतर माध्यमिक स्कूल आहेत, हे दादांच्या याच्यामध्ये आहेत आणि ते यापुढे ते करत राहतील. सुविधा त्यांच्या भरपूर आहेत, त्यामुळे जे वंचित आहेत शिक्षणापासून ते सुद्धा ते करतायत हळूहळू, ते तर चालू आहे त्यांचं.
तुम्ही काय काम करता?
मी गवंडी काम करतो.
कुठं गवंडी कामाला?
साई सिटीमध्ये इथं.
इथे काय गवंडी कामगार भेटतात का?
भेटतात, वेळेत भेटतात म्हणा.
कामं भेटतात का तुम्हाला?
हा, वेळ भेटतात.
रोजची कामं आहेत का?
हो, कंटिन्यू काम असतं.
Thank you.
Okay.